घड्याळ आलं, घड्याळ आलं, घड्याळ आलं. परिवर्तनाचं चिन्ह घड्याळ, नव्या पर्वाचं चिन्ह घड्याळ. घड्याळ घड्याळ घड्याळ. घड्याळाच्या समोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. घड्याळ तेच, वेळ नवी. घड्याळ घड्याळ घड्याळ.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
घड्याळ आलं, घड्याळ आलं, घड्याळ आलं. परिवर्तनाचं चिन्ह घड्याळ, नव्या पर्वाचं चिन्ह घड्याळ. घड्याळ घड्याळ घड्याळ. घड्याळाच्या समोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. घड्याळ तेच, वेळ नवी. घड्याळ घड्याळ घड्याळ.
हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
घड्याळ आलं, घड्याळ आलं, घड्याळ आलं. परिवर्तनाचं चिन्ह घड्याळ, नव्या पर्वाचं चिन्ह घड्याळ. घड्याळ घड्याळ घड्याळ. घड्याळाच्या समोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. घड्याळ तेच, वेळ नवी. घड्याळ घड्याळ घड्याळ.
हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
घड्याळ आलं, घड्याळ आलं, घड्याळ आलं. परिवर्तनाचं चिन्ह घड्याळ, नव्या पर्वाचं चिन्ह घड्याळ. घड्याळ घड्याळ घड्याळ. घड्याळाच्या समोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. घड्याळ तेच, वेळ नवी. घड्याळ घड्याळ घड्याळ.
नवी गाठली, शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली.